लिंबागणेश येथे महामार्गावर बुलेटच्या धडकेत एक जण ठार झाल्याप्रकरणी नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या दरम्यान घडली होती. म्हणून दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून तीन मिनिटांनी नेकनूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती एकोणतीस सप्टेंबर रोजी आज रविवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या लिंबागणेश या ठिकाणी लिंबागणेश पाटोदा महामार्गावर या ठिकाणी फिर्यादी याचे भाचे हे लिंबागणेश येथून गावी वाघिराकडे जात असताना तो चालवित असलेली मोटरसायकल क्रमांक एम एच अकरा ए एस चौ चोवीस ऐंशीला गोपीनाथ कोंडीबा जाधव लिंबागणेश यांच्या घरासमोर पाठीमागून बुलेट मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा बी सी छप्पन्न सेहेचाळीसच्या चालकाने त्याच्या ताब्यातील बुलेट ही हयगयीने व भरधाव वेगात निष्काळजीपणे चालवून फिर्यादीचे भाचे यास पाठीमागून जोराची धडक देऊन त्यास गंभीर जखमी करून त्याच्या मरणास कारणीभूत ठरला. तसेच अपघाताची माहिती न देता तेथून पळून गेला. यामध्ये विजयकुमार प्रल्हाद विघ्ने वय सत्तावीस वर्षे, राहणार वाघेरा, तालुका पाटोदा, जिल्हा बीड यांचे निधन झाले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी गोरख बारेकराव बांगर वय एकोणचाळीस वर्षे, व्यवसाय शेती, राहणार वाघेरा, तालुका पाटोदा यांच्या फिर्यादीनुसार बुलेट मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा बी सी छप्पन्न सेहेचाळीसचा चालक याच्या विरोधामध्ये कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सहा एक, एकशे पंचवीस A B B N S दोन हजार तेवीस सह कलम एकशे चौतीस, एकशे सत्याहत्तर मोटर वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.